व्हिडिओमध्ये दिसणारा हा आरोपी पहा. हा तरुण इंस्टाग्रामवरील प्रसिद्ध रील स्टार आहे. इंस्टाग्रामवर या तरुणाचे मिलियन्स फॉलोवर आहेत. त्याच्या या आकर्षक प्रोफाईलला अनेक तरुणी भाळल्या. त्याच्या गोड बोलण्याला या तरुणी फसल्या. अखेर हे प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलं आणि या रील स्टारला पोलिसांनी अखेर अटक केली. पाहुयात कोण आहे हा रील स्टार आणि एकंदरीतच हे काय प्रकरण आहे. हा आहे इन्स्टा स्टार शैलेश रामगुडे. शैलेशचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. आपल्या अनोख्या पर्सनॅलिटीचा फायदा घेत तो अनेक तरुणींशी मैत्री करायचा, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात देखील अडकवायचा, त्यांचा विश्वास संपादन करायचा. भूलथापा देऊन खोट्या आश्वासनांच्या आडून त्यानं अनेक तरुणींकडून मोठ्या प्रमाणावर पैसे उकळल्याचा त्याच्यावर आरोप झालेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विरुद्ध डोंबिवलीसह इतर पोलीस ठाण्यामध्ये देखील गुन्हे दाखल असून दोन मोठ्या प्रकरणांमध्ये तब्बल त्रेचाळीस लाख आणि एकोणावीस लाख अशा रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा चौतीस तोळे सोनं, एक बीएमडब्ल्यू कार तसेच चार महागडे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. फसवणुकीमध्ये वापरलेले डिजिटल आणि आर्थिक व्यवहारही पोलीस तपासत आहेत. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा तपास विष्णुनगर पोलिसांकडून सुरू आहे. आणखीन किती तरुणींची त्यानं अशा प्रकारे फसवणूक केली आहे याचा सुद्धा शोध घेतला जातोय.
इंस्टाग्रामवर रीलस्टार म्हणून अ, काम करणारा शैलेश प्रकाश रामगुडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत अ, तक्रार प्राप्त झाली होती. अ, आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने अ, सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं अ, स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये सव्वा किलो सोनं आणि एकावन्न लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक अ, फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवाडी कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणी सुद्धा दोन गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख आणि एका केसमध्ये एकोणतीस लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपी विरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण सदोतीस तोळे सोनं, एक बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही डी सी पी अतुल झेंडे, परिमंडळ तीन कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे.
सर, अजून किती?
अ, या गुन्ह्याच्या तपासात अ, अजून अ, दोन तीन मुली या ठिकाणी अ, आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये, ज्या पोलीस स्टेशनमध्ये या सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत.
सर, हा आरोपी कुठला राहणार आहे?
हा आरोपी अ, राहणार त्याचे आई वडील देवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो.
दुसरं काय काम करतो?
दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे वन मिलियनच्या वर अ, त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत आहे.
सध्या सोशल मीडियाच्या जमान्यात ओळखी आणि त्यातून वाढणारी गुन्हेगारी असे प्रकार वाढलेले दिसत आहेत. त्यातच एखादी चांगली प्रोफाईल दिसली की अनेक जण त्या प्रोफाईलला भुलून ऑनलाईन चॅटिंग करतात आणि त्यानंतर असे फसवणुकीसारखे प्रकार घडतात. या रील स्टारनं सुद्धा अनेक तरुणींना अशाच पद्धतीनं चुना लावलाय. सोशल मीडियाच्या मोहजालात अडकून आर्थिक फसवणुकीचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर जर तुम्ही ऍक्टिव्ह असाल तर सावधान. सोशल मीडिया हा जसा चांगला आहे त्याच पद्धतीने त्याचे विपरीत परिणाम सुद्धा आहेत. त्यामुळे सोशल मीडियाच्या एकंदरीतच या ऑनलाईन युगामध्ये तुम्ही स्वतःला अपडेट ठेवा, मात्र स्वतःची फसवणूक देखील टाळा. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.